बोर्डाच्या परीक्षेसाठी Chapter wise important प्रश्न. वर्ग दहावा, विषय इतिहास, प्रकरण सहा, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास. Samarth Academy आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून Join करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा. टिपा लिहा. मनोरंजनाची आवश्यकता. उत्तर, मनोरंजन हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. म्हणूनच प्रत्येक मानवाला मनोरंजनाची आवश्यकता असते. व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी निखळ मनोरंजन महत्त्वाचे असते. चाकोरीबद्ध जगण्यातला कंटाळा दूर करून मनाला चैतन्य व उत्साह येण्यासाठी मनोरंजन आवश्यक असते. मनोरंजन हे मनाला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचे काम करते. मनोरंजनातून छंद वाढीस लागतात व त्यातून व्यक्तिमत्वाचा विकास होतो. मनोरंजनामुळे मनाला विरंगुळा मिळतो व मनावरील ताण हलके होतात. टिपा लिहा. मराठी रंगभूमी. उत्तर, व्यक्तीने किंवा समुदायाने ललित कला सादर करण्याचे स्थान म्हणजे रंगभूमी होय. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यात मराठी रंगभूमीचा उदय झाला. विष्णुदास भावे हे मराठी रंगभूमीचे जनक होत. सुरुवातीच्या काळात ऐतिहासिक पौराणिक नाटकांबरोबरच प्रहसने रंगभूमीवर आली. या नाटकांना लिखित संहिता नसे. थोरले माधवराव पेशवे या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेली नाट्य परंपरा सुरू झाली. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस संगीत नाटकांची परंपरा सुरू झाली. सामाजिक प्रश्न आणि ऐतिहासिक विषय नाटकात हाताळले गेले. मराठी रंगभूमीच्या पडत्या काळात आचार्य अत्रे यांच्या नाटकांनी रंगभूमीला सावरले. वि वा शिरवाडकर, विजय तेंडुलकर, वसंत कानेटकर अशा लेखकांनी मराठी रंगभूमीला समृद्ध केले. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली. उत्तर, संत एकनाथांनी लोकशिक्षणाच्या हेतूने अनेक भारुडे लिहिली. या भारुडांच्या विषयात विविधता आणि नाट्यात्मकता होती. विनोदाच्या माध्यमातून लोकांना शिक्षण देण्याचा, उपदेश करण्याचा हा प्रकार लोकांनाही आवडला. ही भारुडे चालीवर गायली जात असत, त्यामुळे लोकसंगीताच्या आधारे ती गायली जात असत.
व्यवहारातील साध्या साध्या उदाहरणातून आणि विनोदाच्या माध्यमातून रचलेली संत एकनाथांची ही भारुडे म्हणूनच लोकप्रिय झाली. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. भारतीय चित्रपटसृष्टीची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती आहे. उत्तर, भारतात चलचित्रपटाचा प्रारंभ महादेव गोपाळ पटवर्धन कुटुंबियांनी अठराशे पंच्याऐंशी मध्ये केला. अठराशे नव्याण्णव मध्ये हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर उर्फ सावेदादा यांनी भारतातील पहिला लघुपट तयार करून तो मुंबईत आझाद मैदानावर दाखवला. दादासाहेब तोरणे, करंदीकर, पाटणकर व दिवेकर यांनी परदेशी तंत्रज्ञानाची मदत घेऊन पुंडलिक हा कथापट एकोणीसशे बारा मध्ये मुंबईत दाखवला. दादासाहेब फाळके यांनी एकोणीसशे तेरा मध्ये संपूर्ण भारतीय तंत्रज्ञान वापरून स्वतः दिग्दर्शित केलेला राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय चित्रपट मुंबई येथे प्रदर्शित केला. अशा रीतीने भारतात पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट तयार करून प्रदर्शित करण्याचा मान महाराष्ट्राकडे जातो. म्हणून भारतीय चित्रपटसृष्टीची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती आहे. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कीर्तनाचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर, गायन, वादन, नृत्य व विनोद यांच्या सहाय्याने ईश्वराचे गुणवर्णन व त्याच्या लीलांचे कथन केला जाणारा लोककलेचा एक प्रकार म्हणजे कीर्तन होय. श्रोत्यांच्या चित्तांत व रसांच्या द्वारे भक्तिरसाचा परिपोष करणे हे कीर्तनाचे प्रयोजन असते. कीर्तनाचे पूर्वरंग व उत्तररंग असे दोन भाग असतात. पूर्वरंगात नमन, अभंग व त्याचे निरूपण असते, तर उत्तर रंगात पौराणिक आख्यान असते. कीर्तनाने धर्मप्रसाराबरोबरच सामाजिक ऐक्याचे, दोष दिग्दर्शनाचे व लोकशिक्षणाचेही कार्य केले. कीर्तनाच्या नारदीय आणि वारकरी कीर्तन अशा दोन परंपरा आहेत. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात कीर्तनातून समाज प्रबोधन आणि देशप्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. या कीर्तनांनाच राष्ट्रीय कीर्तन असे म्हटले गेले. नेते, शास्त्रज्ञ, समाजसुधारक अशा कर्तृत्ववान व्यक्तींच्या चरित्रांच्या आधारे राष्ट्रीय कीर्तनातून समाज प्रबोधन केले जाते.
इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.